Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जात प्रमाणपत्र सादर न करणारे सख्खे भाऊ पोलीस सेवेतून मुक्त. जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे विभागीय चौकशीत दोषी ठरलेल्या दोघा सख्या भावांना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर पोलीस दलातून मुक्त केल्याचे आदेश काढले आहेत. चौकशी अहवालानंतर त्यांच्यावर ही कारवाई केली आहे. यामध्ये ग्रेड पोलीस उपनिरीक्षक महेश रमेश शिंदे आणि पोलीस नाईक विष्णू रमेश शिंदे यांचा समावेश आहे. ग्रेड पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे हे सप्टेंबर दो एकोणीसशे एक्क्याण्णव ला तर विष्णू शिंदे हे ऑगस्ट दोन हजार चार ला भटक्या जमाती व ब वर्गातून भरती झाली होते. भरतीवेळी त्यांनी जात प्रमाणपत्र सादर केले होते. त्या आधारे त्यांना आरक्षणातून नोकरी मिळाली होती. मात्र त्यांनी उच्च न्यायालयाने सेवेतील सर्वांची जात पडताळणी करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर वारंवार माहिती देऊनही दोघांनी जात पडताळणी प्रमाणपत्र सादर केले नाही. त्यानंतर त्यांची सेवा सुरूच होती. विष्णू सध्या पोलीस मुख्यालय तर महेश राधानगरी पोलीस ठाण्यात कार्यरत होते. त्यांच्या जात पडताळणी प्रमाणाबाबत उच्च न्यायालयात दावा दाखल केला आहे. पोलीस अधीक्षकाकडून दोघांच्या जात पडताळणी प्रमाणाबाबत विभागीय चौकशी नेमली. कोल्हापूर आणि गडहिंग्लज येथे अपर पोलीस अधीक्षकांनी त्याबाबतची चौकशी पूर्ण केली. त्यांनी दिलेल्या अहवालानंतर दोघांनाही सेवेतून मुक्त केले. त्यांनी वेळेत जात पडताळणी प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे ही कारवाई केल्याची माहिती अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिली आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.